नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
वलाना येथे ग्रामपंचायत अभ्यासिका यांच्या वतीने दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर व पोलीस उपनिरीक्षक नितेश सर यांच्या हस्ते सत्कार. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील वलाना या ठिकाणी इयत्ता दहावी व बारावी वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गोरेगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर व पोलीस उपनिरीक्षक नितेश सर यांच्या हस्ते आज दिनांक दोन जून वार रविवार सकाळी अकरा वाजता सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. नुकताच इयत्ता दहावीच्या वर्गाचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. तसेच इयत्ता बारावी वर्गातील विद्यार्थ्यांनी सुद्धा उज्ज्वल यश संपादन केल्याने ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, पोलीस उपनिरीक्षक नितेश सर यांनी ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असणे यांचे तोंड भरून कौतुक केले. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करावा, कोणती पुस्तके वापरावीत व अभ्यासामध्ये नियमितता ठेवणे गरजेचे आहे असे या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितले. त्यांच्या जीवनातील त्यांनी प्रसंग व्यक्त करून अभ्यासाबद्दल ध्येय निश्चित होईपर्यंत जिद्द सोडू नये असे आवर्जून सांगितले. वलाना गावचे सरपंच डॉक्टर देवानंद गोरे यांनी सुद्धा आरोग्य सांभाळून खूप अभ्यास करण्याचा सल्ला दिला. या प्रसंगी उपसरपंच, ग्रामसदस्य, युवा वर्ग यांच्यासह मान्यवर व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.